नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. शिंदखेडा तालुका उत्पादक कृषी पूरक उद्योग संघाची वार्षिक सभा व मुलामुलींना केले शिष्यवृत्ती वाटप. दोंडाईचा येथील दादासाहेब रावल शिंदखेडा तालुका दूध उत्पादक कृषी पूरक उद्योग सहकारी संघ लिमिटेड दोंडाईचा यांची एकावन्न वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम केले. सन दोन हजार सतरा अठरा कामकाज व ताळेबंद नफा तोटा पत्रक वाचून मंजूर केले. सन दोन हजार सतरा अठराच्या लेखापरीक्षण मंजुरीच दिली. सभासद कल्याण निधी वाटपासाठी समितीची निवड करण्यात आली. असे सर्व ठराव आजच्या वार्षिक सभेत खेळीमेळीच्या वातावरणात एक मतांनी मंजूर करण्यात आले. या संघाचे चेअरमन विक्रांत सिंह जयदेवसिंग रावल, व्हाईस चेअरमन रघुवीर बागल आणि संपूर्ण संचालक मंडळ व सभासद पाल्हे या सभेला उपस्थित होते. तसेच मान्य श्री बापूसाहेब रावल, वृक्षमित्र माजी आमदार यांच्या अध्यक्षतेखाली संघाच्या कार्य संघाच्या कार्यक्षेत्रातील दूध उत्पादक सभासदांच्या मुलामुलींना सन दोन हजार सतरा अठरा या वर्षाची शिष्यवृत्ती वाटपाचा कार्यक्रम याच ठिकाणी घेण्यात आला. वेळोवेळी मुलामुलींना शिष्यवृत्तीचे पाकिटही देण्यात.
गोरगरिबांसाठी व गोरगरिबांच्या मुलांसाठी तळमळ व्यक्त केलेली आहे शिष्यवृत्तीमार्फत, त्या त्यासाठी अगोदर दादासाहेबांना माझा धन्यवाद. आणि त्यांच्याच पाठोपाठ त्या बापूसाहेब रावल यांनी ही प्रथा कायम ठेवली आणि त्यांच्याच पाठोपाठ त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून विक्रांत सिंग बाबा रावल यांनीही ती प्रथा पुढे चालू ठेवावी असं आमच्या सर्व विद्यार्थ्यांचं मत आहे. कारण त्या त्या त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळतं. करिअर त्यांचा करिअर करायसाठी त्यां अशा शिष्यवृत्ती योजना जर चालू राहिल्या तर सर्वांना प्रोत्साहन मिळत जातं आणि आईवडील आईवडिलांनाही आपल्या मुला मुलींबद्दल काहीतरी मनात वाटतं. शिक्ष शिक्षण म्हणजे काय हे बाकीच्या अजून विद्यार्थी विद्यार्थिनींना कळलेलंच नाहीये नेमकं.
स्टार्ट.
माझं नाव रघुवीर बाजीराव बागल, व्हाईस चेअरमन, दादासाहेब रावल शिंदखेडा तालुका दूध उत्पादक संघ. आज अ, शिंदखेडा तालुका दूध उत्पादक संघाची एकावन्नवी वार्षिक सर्वसाधारण सं सभा सुरळीत संपन्न झाली. आजच्या या सभेत अ, शिष्यवृत्ती वाटपाचाही कार्यक्रम झाला. माननीय दादासाहेबांचा आज जन्मदिवस आहे. या जन्मदिना दिना दिवसाचं औचित्य साधून शिष्यवृत्ती जे सभासद उत्पादक जे दूध भरतात त्यांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती देण्यात आली. आज तागायत या संघाने जवळजवळ पाच हजार दोनशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिलेली आणि या शिष्यवृत्तीपोटी ब्याण्णव लाखाचं वाटप झालेलं. तसंच पोळ्याला बोनस दिला जातो. यावर्षी पंचवीस नाही पैसे बोनस दिला गेला. या आजपर्यंत बोनस पण तीन कोटीच्या घरात या संघाने वाटप केलेलं आहे. अशी संघाची अवघड का होईना, खडतर जरी असली तरी वाटचाल सुरळीत सुरळीत माननीय नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाने व तसेच आमचे चेअरमन माननीय विक्रांत बाबाजी रावल यांच्या मार्गदर्शनाने या संघाची वाटचाल सुरळीत आहे. भविष्यकाळात याची उज्ज्वल राहील असं मला वाटतं, असे मी आशा बाळगतो आणि
धुळे शहर वाहतूक शाखेतर्फे सोमवारी कार्यालयात गणपती बाप्पाची आरती पोलीस निरीक्षक सो उपास्ते यांच्या वतीने नाना दाभाडे आणि police head constable Shivaji Bhaidas Desale आरतीचा मान देसले यांना देण्यात आला व देसलेंच्या हस्ते संध्याकाळीची आरती करण्यात आली. या आरतीच्या वेळी Shaikh police head constable Guman Salunke, police head constable Manohar Mahale, police con head constable Dinesh Deore, I S I D V Gore, A S I Vilas Pardeshi, police inspector Jitendra Patil, Rahul Patil, Dnyaneshwar Patil, Mona Saindane, Deepika Waghmode, Swati Vishram हे सर्व स्टाफ या आरतीच्या वेळी उपस्थित होते. शिवाजी भाईदास देसले यांच्या घरीही गणपती बाप्पाची आरती करण्यात आली. यावेळी सौ सुरेखा शिवाजी देसले आणि घरातील सर्व मंडळी उपस्थित होते. सातव्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात येणार आहे.
जयाजी सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी जळते मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मा चरणे मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, सुंदर पुरे करणे गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मा चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वाकडा तोंडा त्रिनयना, नाथ रामाचा वटवावे सजना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मा चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.